नमस्कार, आपण पाहतोय तळजाई टेकडी आणि या ठिकाणी रविवारी सायंकाळी प्रचंड प्रमाणात झाडांची तोड करण्यात आली आणि 2 ते 3 ट्रकमध्ये ही तोडलेली झाडे नेली जात होती. ते पाहिल्यानंतर तेथील फिरणाऱ्या नागरिकांनी, टेकडी प्रेमींनी त्याला विरोध केला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाडे का कापली असा सवाल देखील केला. तेथील वनरक्षकाला याविषयी काहीही बोलता आले नाही. त्यामुळे सहकारनगर सिटीजन फोरमच्या सदस्यांनी वन विभागाकडे तक्रार केली आणि वन विभागाचे अधिकारी यांची भेट घेऊन याविषयी जाब विचारला. त्यावेळीस त्यांना हा ग्लिरिसिडिया आहे आणि तो काढला जात आहे, कारण हा परदेशी वृक्ष असल्यामुळे ते काढून त्या ठिकाणी देशी वृक्ष लावण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. परंतु त्या ठिकाणी ग्लिरिसिडियासोबतच इतरही देशी वृक्ष पाहायला मिळतात आणि ते देखील काढले जात होते. त्यामुळे नागरिकांनी अतिशय संताप व्यक्त केला. त्याविषयीच आज सकाळी म्हणजे 12 मार्च रोजी DCF Mahadev Mohite यांनी तळजाईला भेट दिली आणि त्यांनी याविषयी काय बोलले, या नागरिकांची काय चर्चा झाली ते आपण जाणून घेऊया.
तोडीचं ते पूर्ण बंद करून आत्ता फक्त जे इथे तोडून पडलेली आहेत झाडं ती क्लिअर करण्याचं काम होईल. त्यानंतर पुढची वृक्ष खड्डे घेणे, पुढची वृक्षतोड ही जोपर्यंत कमिटीचं फॉर्मेशन आणि त्याच्यामधली जे काही डिसिजन्स आहेत ते होत नाहीत तोपर्यंत होणार नाहीत.
खड्डे घेणे.
कारण या कमिटीचं मुख्य काम मला जे दिसतंय, अर्थात ते त्या कमिटीने नंतर ठरवावं, पण मला जे दिसतंय ते सिस्टीम्स लावणे हे आहे. तर जोपर्यंत यासाठी एक सिस्टीम नसेल तोपर्यंत पुढची वृक्षतोड थांबेल असं आत्ता साहेबांनी सांगितलेलं आहे.
ठीक आहे. आणि उद्या ज्यांना कमिटीत यायचं आहे किंवा वेळ देऊ शकतात, इच्छा आहे काहीतरी करायची, तर त्यांनी उद्या गुरुवारी 5 वाजता बैठक लावलेली आपल्या कमिटीची. उद्या
कुठं?
ती कुठे असणार आहे?
आपण फॉर्म करू ऑफिसला.
परवा परवा सिम्बायोसिस.
तिथं 2-3 कमिट्या बोलू वेताळ.
सिम्बायोसिसच्या समोर.
हा, आपण खूप गर्दी असेल तर मागं एक गोखले नगरला ऑफिस आहे, तिथं बसू शकतो.
DGPS.
फार उद्याच लावू, कारण पुन्हा आचारसंहिता वगैरे लागली तर पुन्हा रिस्ट्रिक्शन्स येतात.
ठीक,
असं काही हे करायला त्यासाठी थोडंसं आहेत आता सगळे संपर्कात. तर मी आज पत्र टाकतो दुपारपर्यंत, उद्या बसू आपण.
हरकत नाही.
काही
आपल्या ग्रुप्सवर कळवलं जाईल, ज्यांना इच्छा असेल त्यांनी जरूर तिकडे या.
आपल्याकडे रजिस्टर संस्था वगैरे आहेत कुणाचे बरेच असतील NGO वगैरे.
ते आपण सगळ्यांना कनेक्ट करूया. तिथे खूप वर्ष वेगवेगळ्या संस्था काम करतात.
सगळ्यांना सगळ्यांनी आणि उपयोग होतो सगळ्यांचा. कोणी लिगल टीम असेल तर त्यांचाही उपयोग होतो, एन्व्हायरमेंटल टीम असेल तर उपयोग होतो. काही म्हणजे कोणत्याही क्षेत्रात काम करणार.
की फॉरेस्ट डिपार्टमेंट आहेत त्यांच्याबरोबर आणि तळजाई टेकडी असा ते एक प्रयोग करतायत की जिथे नागरिक आणि प्रशासनाचा संवाद असा एक प्लॅटफॉर्म तयार होऊ शकेल. तर त्याचं फॉर्मेशन येत्या 1-2-3 दिवसातच ते करणार आहेत. तर ज्यांना या कमिटीमध्ये काम करण्यासाठी जे इच्छुक असतील, त्यांचा एक्सपर्टीज असेल आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांना वेळ देणं शक्य आहे, जे लॉंग टर्मसाठी हे काम करू शकतील अशा लोकांनी असेल तर त्यांनी नावं द्या आणि म्हणजे आपल्याला ते त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील.
एक्सपर्टीज आहे आणि.
त्यांच्यातले रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आपण एक 3-4 लोक या कमिटीवरती, किती लोकांचं साधारण रिप्रेझेंटेशन?
नाही, यात दोन असतात. एक जनरल बॉडी असते, त्यात किती रिप्रेझेंटेटिव्ह चालतात.
हां,
त्यानंतर एक एक्झिक्युटिव्ह कमिटी असते की जे डे टू डे आपलं जे वर्किंग बिझनेस आहे तो बघतात, की बाबा रेकॉर्ड ठेवणे, अपकिपमेंट असेल, त्याला काय असेल ती मदत आम्ही करू. काय काय एखादी छोटी गोष्ट लागली, एखादं बसण्यासाठी एखादं ऑफिस लागलं इथं, किंवा जे आपल्यातलं काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तर ते रोजच्या रोजचा बिझनेसही आपल्याला इथं कंडक्ट करता येऊ शकतो. आणि त्याच्यासाठी एक्झिक्युटिव्ह कमिटी असते. एक्झिक्युटिव्ह कमिटीमध्ये कसं आहे की रजिस्टर्ड संस्था असतील किंवा काय असेल तर त्याचे प्रतिनिधी म्हणून आपण दोन दोन घ्यायचे ठरवलेले आहेत. आता मी पत्र आज काढले, ड्राफ्ट केलेलं आहे, दुपारपर्यंत तुमच्या याच्यावर येईल. आणि इतर अपॉइंटेड मेंबर्स असतील म्हणजे.
त्याचा जो